वाळवणीच्या पदार्थामध्ये आवडीचा पदार्थ म्हणजे खारोड्या. तर इथे मी खारोड्यासाठी इथे मी दोन किलो बाजरी छान भरडून आणली आहे. अगोदर ती स्वच्छ धुवून ती फॅनखालीच आपल्याला वाळवून घ्यायची आहे आणि नंतर त्याची भरड काढून घ्यायची आहे व भरड काढून आणल्याच्या नंतर त्याला आपल्याला पाण्यामध्ये भिजवत घालायचं आहे अगदी पंधरा ते वीस मिनिटासाठी. भरपूर पाणी टाकून मी भिजवून घेतलेलं आहे. तर पंधरा मिनिट झाल्याच्या नंतर आपल्याला वरचा जो चोथा आहे तो काढून घ्यायचा आहे वाटीच्या साहाय्याने. बाजरीच्या वरचं जे टरफल असतं ते वर पाण्यावरती तरंगतं, तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण बाजरीच्या खारोड्या छान होतात आणि कचकच लागत नाहीत. तर इथं आपल्याला खारोड्यामध्ये टाकण्यासाठी साहित्य बघूयात. तर इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत, चार चमचे जिरे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला जेवढा आपल्याला चीक आपल्या बाजरीचा झालेला आहे तेवढंच इथे पाणी उकळायला ठेवायचं आहे. थोडंसं पाणी तुम्ही काढूनही ठेवू शकता, जर लागलं जास्त घट्ट वाटलं तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी सर्व वाटण तयार करून घेतलेलं आहे. तीळ आपल्याला तसेच टाकून घेत द्यायचे आहेत. कोथिंबीर टाकलेली आहे एक वाटी बारीक चिरलेली, हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. पाण्याला छान खळखळ उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर वरचं पाणी आपल्याला बाजरीचं जे चीक आपण भिजत घातलेला होता त्याच्यावरचं पूर्ण पाणी काढून आपल्याला ते गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये हा चीक टाकून घ्यायचा आहे. आणि छान वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपल्याला हे चीक जो आहे, ही भरड जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. चांगली शिजली गेली पाहिजे. मिश्रण जे आहे आपलं खारोड्याचं ते छान शिजलं गेलं पाहिजे, तर आज आपल्या खारोड्या ज्या आहेत ते छान तयार होतील. तर इथे सारखं आपल्याला दोन मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे पुन्हा दोन तीन मिनिटासाठी. आणि पुन्हा नंतर आपल्याला उघडून छान उलटण्याच्या साहाय्याने हे बुडापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे बुडाला चिटकणार नाही चीक. तर इथे आपला चीक जो आहे तो शिजवून झालेला आहे, घट्टसर होतो अशा पद्धतीचा. त्या कण्या तुम्ही हाताने बघू चेक करू शकता, ती म जर थोड्याशा कचकच लागल्या तर तुम्ही अजून शिजवून घेऊ शकता, पण ते अगदी मऊ अशा झालेल्या आहेत. तर घट्ट झाल्याच्या नंतर हे असं मिश्रण तयार होतं. तर पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच मी खारोड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर सर्व खारोड्या मी इथे गच्चीवरतीच घातलेल्या आहेत आणि इथे तुम्हाला ताटामध्ये दाखवत आहे. अशा पद्धतीने मी इथे खारोड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर या तुम्ही बघू शकता भरपूर अशा इथे खारोड्या तयार झालेल्या आहेत. अगदी वर्ष दोन वर्ष याला काहीही होत नाही, अगदी छान अशा टिकून राहतात ह्या खारोड्या. तर नक्की ट्राय करून बघा. आणि वाळवल्या देखील नंतर तुम्हाला मी दाखवत आहे. मस्त छान आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत.
तर घालते वेळेस थोड्याशा मोठ्याशाच घालायच्या, कारण वाळल्याच्या नंतर त्या खूप छोट्या होतात. तर अशा पद्धतीने माझ्या खारोड्या मी दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये मी ह्या वाळवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून याला कीड वगैरे वगैरे लागणार नाही. आणि तुम्ही हे डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता एका वर्षभरासाठी. आणि ह्या तळून खूप छान लागतात, तरी ते तळूनही मी तुम्हाला दाखवत आहे. तेलामध्ये टाकल्याच्या नंतर छान फुलतात हे खारोडे आणि मस्त शेंगदाण्यासोबत याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व पुन्हा भेटूया असेच एका छानशा उन्हाळी वाळवणी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.
बाय.